हा जो माझ्या उजव्या बाजूचा रस्ता आहे, याच्या आहे पत्रे लावले, त्याच्या आतमध्ये फुटपाथ आहे, ते गटार झालेली आहे, तरीसुद्धा हे जाणून बुजून इथपर्यंत पत्रे लावलेले आहेत. आणि इथे काय भरपूर रहदारी आहे. याच्या आतमध्ये तीन हॉस्पिटल्स आहेत आणि ती सुद्धा फार महत्त्वाची आहेत, मोठी हॉस्पिटल आहेत, एक स्कूल आहे. इतकी प्रचंड प्रमाणात या भागामध्ये गर्दी होते आणि गेले कित्येक वर्षापासून मोहन म्हात्रे यांनी यांच्याशी पत्रव्यवहार केला, भेटून सांगितलं, पण या क्षणापर्यंत, आजच्या दिवसापर्यंत त्याच्यावर काही कार्यवाही झाली नाही. म्हणून नाईलाजास्तव मोहन म्हात्रे हे उपोषणाला इथे बसले आणि त्यांनी महापालिकेच्या अधिकारी आल्या होत्या, त्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही तीन ते चार दिवसात याच्यावर कारवाई करू म्हणून. आणि आमच्याकडनंही असं सांगण्यात आलेलं आहे, जर चार दिवसात नाही झालं तर आम्ही स्वतः आमच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आम्ही हे पत्रे काढणार आहोत म्हणून असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. या उपोषणाच्या वेळेला सचिन बासरे माझे शहर प्रमुख.